नमस्कार, शिवानी साडीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज सुंदर अशी रेखा साडीचं कलेक्शन तुम्हाला शिवानी साडीमध्ये पाहायला मिळणार आहे. आपण सुरुवातीला पाहणार आहोत पिंक कलर. एकदम सुंदर असा टिश्यू सिल्कमध्ये येणार आहे, फेब्रिक येणार आहे टिश्यू सिल्कमध्ये. चापून चुपून अशी सुंदर साडी बसणार आहे. आणि हा बघा, हा जाणार आहे त्याचा रिच पदर, चा जाणार आहे रिच पदर आणि बेबी पिंक कलरवर कसला सुंदर असा पिंक, अनियन पिंकही याला म्हणू शकता. अनियन पिंक सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. बघा कसला सुंदर पीस आहे, कसला सुंदर स्ट्रक्चर नीट बघून घ्या, स्ट्रक्चर पाहून घ्या. कसलं चेक्सचं सुंदर असं काम आहे, जरी आहे, टिश्यू सिल्कमध्ये फेब्रिक आहे आणि प्राईस जाणार आहे बाराशे रुपये फ्री शिपिंग ओनली महाराष्ट्रासाठी. महाराष्ट्राच्या बाहेर मात्र तुम्हाला शिपिंग चार्जेस पडणार आहे. आणि हा बघा कसला सुंदर ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस पण नीट पाहून घ्या, हा तुम्हाला मल्टी यूज होणार आहे. दुसऱ्या कुठल्याही साडीवरती तुम्हाला हा गोल्डन ब्लाऊज म्हणजे कुठल्याही साडीवर जाईल, जी काही काठपदरी साडी असेल त्याच्यावरती. सुंदर साडी आहे, टिश्यू सिल्क आहे आणि चापून चुपून अशी सुंदर साडी बसते, चापून चुपून अशी सुंदर बसते. हा जाणार आहे स्काय कलर, हा जाणार आहे स्काय कलर. खूप सुंदर साडी आहे. हा जाणार आहे त्याला पदराला ब्लाऊज पीस अटॅच केलेला आहे इथे. हा जाणार आहे ब्लाऊज पीस आणि हा जाणार आहे त्याचा पदर आणि ही जाणार आहे तुमची रेखा साडी. प्रचंड सुंदर कलर्स त्याच्यामध्ये आलेले आहेत. स्पेशली मी घातलेला कलर सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा जाणार आहे स्काय कलर, स्काय कलर, आकाशी कलर, लाईट आकाशी. त्याच्यानंतर येतोय गोल्डन कलर, त्याच्यानंतर येतोय गोल्डन कलर. प्रचंड सुंदर साड्या आहेत मैत्रिणींनो. पहा, हा जाणार आहे पूर्ण गोल्डन. रेखाचे ह्या दोन कलर जो मी घातलाय आणि हा कलर नेहमी तिच्या अंगावर असतो, म्हणून आपण याला रेखा साडी नाव दिलेलं आहे. प्राइस फक्त आणि फक्त बाराशे रुपये फ्री शिपिंग. ब्लाऊज पीस खरंच मैत्रिणींनो खूप सुंदर आहे. टिश्यू सिल्क जाणार आहे, हा जाणार आहे पदर आणि ही जाणार आहे क्रीम कलरमध्ये. हा बेस मात्र क्रीम कलरमधला आहे. पहा. ही पहा क्रीम कलरमध्ये आणि हा जाणार आहे मी घातलेला गोल्डन कलर. हा जाणार आहे मी घातलेला गोल्डन कलर. बोलताना क्रीम कलर आणि गोल्डन कलर उल्लेख करत जा, ठीक आहे. ही पहा, जी मी तुम्हाला आता दाखवले ती साडी ही जाणार आहे. मी जी तुम्हाला दाखवले, मी घातलेली जी साडी आहे ती साडी आहे, चापून चुपून बसते. नीट ह्याचं डिझाईन तुम्ही नीट जवळून पहा. प्राइस फक्त बाराशे रुपये टिश्यू सिल्कची जाणार आहे. तर बाय बाय, पुन्हा भेटू. बाय.